मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण Maha TET Paper दोनचा अभ्यासक्रम अगदी थोडक्यात पाहणार आहोत. ही परीक्षा सहावी ते आठवी अर्थात उच्च प्राथमिक स्तरासाठी ज्यांना शिक्षक व्हायचं आहे त्यासाठी घेतली जाते. म्हणजे हा पेपर त्यांना द्यावा लागतो, पेपर क्रमांक दोन हा. या अभ्यासक्रमामध्ये भाषा एक व भाषा दोन यांचा समावेश असतो. आता या ठिकाणी पहा, या परीक्षेसाठी खालील गटाप्रमाणे भाषा एक व भाषा दोन आपल्याला निवडता येतात. जर भाषा वन मराठी असेल तर भाषा दोन इंग्रजी असते कंपल्सरी. भाषा एक इंग्रजी निवडली तुम्ही, तुम्हाला मराठी निवडावी लागते भाषा दोन म्हणून कंपल्सरी. उर्दू जर तुमची प्रथम भाषा असेल तर तुम्हाला मराठी किंवा इंग्रजी ही द्वितीय भाषा म्हणून निवडता येते. त्याचबरोबर बंगाली, गुजराती, तेलुगू, सिंधी, कन्नड आणि हिंदी या जर तुमच्या प्रथम भाषा असतील तर मराठी किंवा इंग्रजी या तुमच्या द्वितीय भाषा म्हणून तुम्हाला या भाषेपैकी एक भाषा निवडता येते. सहावी ते आठवी प्रचलित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रमामधील संबंधित भाषेचा जो पाठ्यक्रम आहे तोच लागू असतो या दोन्ही भाषा विषयांसाठी. आता तिसरा जो अभ्यास घटक आहे तो आहे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र. तर या विषयाच्या अनुषंगाने विचारण्यात येणारे प्रश्न हे शैक्षणिक मानसशास्त्र या संबंधी अकरा ते चौदा वयोगटाच्या विद्यार्थ्यांच्या अध्ययन अध्यापन प्रक्रियेसंबंधी असतील असं या ठिकाणी सांगितलेले सिलेबसमध्ये. याचबरोबर विशेष गरजा असणारी बालके, त्यांची गुणवैशिष्ट्ये, शालेय आंतरक्रिया, उत्तम शिक्षकाची गुणवैशिष्ट्ये यांच्यावर आधारित प्रश्नांचाही समावेश असतो. तसेच विविध विषयांच्या अध्यापन पद्धती, मूल्यमापन पद्धती यावर आधारित प्रश्नांचा देखील समावेश पेपरमध्ये असतो, हे लक्षात असू द्या. या विषयासाठी प्रचलित अध्यापक शिक्षण पदविका अभ्यासक्रम व अकरा ते चौदा वयोगटाशी संबंधित प्रचलित बी एड अभ्यासक्रमातील भाग या अभ्यासक्रमावर आधारित विहित केलेला व सध्या राज्यात सुरू असलेला पाठ्यक्रम लागू असेल असं म्हटलेलं आहे. हे दोन्ही मुद्दे तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की बालमानसशास्त्रासाठी आपल्याला अभ्यास जो करायचा आहे त्याची दिशा कशी असावी. त्यानंतर चौथा अभ्यास घटक जो आहे त्याचे दोन भाग आहेत, चार अ आणि या ठिकाणी चार ब असा दिलेला आहे. चार अ मध्ये गणित व विज्ञान विषयाचा समावेश होतो आणि चार ब मध्ये सामाजिक शास्त्र या विषयाचा समावेश होतो. गणित व विज्ञान विषय गटासाठी एकूण साठ गुण असून त्यापैकी तीस गुण गणितासाठी आणि तीस गुण जे आहेत ते विज्ञानासाठी आहेत. या विषय स्तरातील प्रश्न हे विज्ञान व गणितातील मूलभूत संबोध, समस्या निराकरण क्षमता, गणित व विज्ञानाचे अध्यापन शास्त्रीय ज्ञान या संबंधीचे असणार आहेत. प्रचलित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रमामधील संबंधित विषयाचा इयत्ता सहावी ते आठवीचा पाठ्यक्रम याला लागू आहे, परंतु आपल्याला अभ्यास अधिकचा करावा लागतो, ती बाब आपण नंतर पाहूया.
त्यानंतर चार ब मध्ये सामाजिक शास्त्र विषय गट येतो. सामाजिक शास्त्रासाठी एकूण साठ गुणांचे प्रश्न असतील. सदर प्रश्न हे सामाजिक शास्त्रातील संकल्पना, आशय व अध्यापनशास्त्रीय ज्ञानासंबंधी असतात. प्रचलित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम सहावी ते आठवीच्या अभ्यासक्रमावर आधारित संबंधित विषयाचा पाठ्यक्रम लागू राहणार आहे. म्हणजे सहावी ते आठवीचा पाठ्यक्रम लागू आहे. परंतु आता या ठिकाणी पहा, काठिण्य पातळी वरील सर्व विषयांच्या इयत्ता सहावी ते आठवीचे अभ्यासक्रमातील घटकावर उच्च माध्यमिक शालांत परीक्षेच्या काठिण्य पातळीचे प्रश्न असतील. या ठिकाणी उच्च माध्यमिक शालांत परीक्षेच्या काठिण्य पातळीचे प्रश्न असतील. म्हणजेच आपल्याला सहावी ते आठवी पर्यंत जरी अध्यापक व्हायचं असलं तरी अभ्यास मात्र उच्च माध्यमिक म्हणजे बारावी पर्यंतच्या परीक्षेचा आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. प्रचलित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम सहावी ते आठवीचा पाठ्यक्रम संदर्भ दिलेले आहेत या ठिकाणी. प्रचलित अध्यापक शिक्षण पदविका अभ्यासक्रम व पाठ्यक्रम, प्रचलित संबंधित विषयाची राज्य शासनाने विहित केलेली प्रचलित इयत्ता पहिली ते बारावीची पाठ्यपुस्तके आणि प्रचलित बी एड अभ्यासक्रम व पाठ्यक्रम यावर आधारित प्रश्न असणार आहे, प्रश्नपत्रिका असणार आहे. त्यामुळे या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की आपल्याला सहावी ते आठवीचं शिक्षक होण्यासाठी आपल्याला पहिली ते बारावीची पाठ्यपुस्तके हाताळावी लागणार आहेत. म्हणजेच विशेषतः सहावी नंतरची सर्व पाठ्यपुस्तके आपल्याला अभ्यासावी लागणार आहेत. तर या संदर्भावरून आपल्याला अभ्यास करता येतो. परंतु आता आपल्याला अवघे साठ दिवस शिल्लक आहेत, त्याहीपेक्षा कमी दिवस आता शिल्लक राहिलेले आहेत आणि आपली इतरही काही चालू कामे असतील, त्यामुळे आपल्याला पूर्ण वेळ तर अभ्यासाला मिळत नाही. तर मग कमी वेळामध्ये अभ्यास करण्यासाठी काही मार्गदर्शक पुस्तके आपल्याला गरजेची आहेत. तर आपण त्यासंबंधीचा व्हिडिओ पुढच्या भागामध्ये करूयात. धन्यवाद.